मी आकाश चव्हाण A G C न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मी तुम्हाला रोज एक नवीन बातमी, एक नवीन विषय दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आज आपण आलेलो आहोत रुईभर या ठिकाणी. रुईभरचे संप्रदाय मंडळ हे पंढरपूरच्या दिशेने निघालेलं आहे. हे दरवर्षी वारी रुईभरहून पंढरपूरच्या दिशेने रवाना होते. आज नऊ वर्षांपासून ही संकल्पना रुईभरच्या वारकरी संप्रदायाने सुरू केलेली आहे. तर आपल्यासोबत आहेत हरिभक्त परायण श्री बारगुळी महाराज. आपण त्यांना याविषयी थोडक्यात माहिती विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
अ, ही परंपरा किती वर्षांपासून चालू आहे रुईभर या नगरीपासून अ, म- पंढरपूरला जाण्याची?
हे पर नऊ वर्ष, हे नववं वर्ष आहे.
नऊ वर्ष.
नऊ वर्ष इथून.
तर अ, या दरवर्षीप्रमाणे अ, जाताना उत्साह आणि ह्या वर्षी उत्साह कसा आहे वारकरी संप्रदायामध्ये?
दरवर्षी उत्साह वाढताच आहे आणि वाढते म्हणजे वारकरी मंडळी याच्यामध्ये सहभागी होत आहे, कारण हा आनंद अवर्णनीय असा आहे, विषयातीत आनंद.
वाढताच आहे, सहभागी होत आहे. हां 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 तिथं
विषयातीतचा अर्थ विषयाचा आनंद वेगळा आणि हा पारमार्थिक वाटचालीतला भजन नामस्मरण करीत गात जाण्याचा आनंद हा अवर्णनीय आनंद असतो.
वेगळा, हां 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 अ, प्रामुख्याने तुम्हाला शासनाकडे कोणती मागणी आहे का की बाबा तुम्हाला ही सुविधा पाहिजे जाताना वारकऱ्यांसाठी, अशी एखादी कुठली मागणी, पाण्याची सुविधा असेल किंवा दवाखान्याचं असेल तुमच्याकडे, म्हणजे एखादी आहे का मागणी अशी काय?
अशी म्हणजे मागणी आमच्याकडे कुठली नाही, कारण संपूर्ण रुईभर ग्रामस्थ यामध्ये सहभागी होऊन ज्या काही म्हणजे गरजेच्या बाबी आहेत ते गावकरी सगळे पूर्ण करतात, त्यामुळे शासनाकडून मागण्याची काही अपेक्षा नाही.
नाही. हां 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 पूर्ण कर अपेक्षा नाही. ठीक आहे. या ठिकाणी भोयटे महाराज अ, ही आहेत आपल्यासोबत, तर आपण अ, त्यांना विचारूया. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, हे नववं वर्ष आहे रुईभर नगरीमधून जाण्याचं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी उत्साह अ, छान आहे वारकरी संप्रदायामध्ये. तर अ, मा- माझा प्रश्न असा आहे की जे तरुण आहेत, तरुणांनी वारकरी वारकरी संप्रदायामध्ये सामील व्हावं का नाही?
तरुणासाठीच हा आम्ही वाटचाल चालू केलेली आहे.
हां.
भावी पिढीच्या सुसंस्कारित जीवन घडवण्यासाठी ज्ञानोबाराय, नामदेवराय, गोरोबा काका अनेक साधू संतांनी तळागाळातील आणि तरुणाला दिशा देण्यासाठी वारकरी संप्रदायाची भक्कम पाया रचली आणि याच्या मा वारीच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी असणाऱ्या घडल्या जातात.
हं, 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 हं,
एक भगवंताचं नामचिंतन, दुसरी गोष्ट असणारा आनंद आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे बरीचशी माणसं व्यथा, दुःख तर चालण्यामुळं विज्ञान युगातील दररोज लोक इकडं तिकडं व्यायामासाठी फिरतात.
हं, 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 हं. हं. हं.
वाटचालीमुळं शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहिलं जाते आणि भगवंताच्या नामाच्या चिंतनात असणाऱ्या उत्सवात लोक आनंदात वाटचाल करतात.
हं. हं. हा किती दिवसाचा प्रवास आहे पंढरपूरला जाण्याचा आणि किती स्टॉप आहेत याबद्दल माहिती सांगा.
आम्ही आम्ही सहा मुक्काम करतो. रुईभर ते पंढरपूर सहा मुक्काम आहेत.
सहा मुक्काम.
सहा मुक्कामात आम्ही जातो. दररोज आमचं कमीत वीस ते पंचवीस किलोमीटर आम्ही वाटचाल करत असतो.
हं. वाटचाल. हां.
सकाळी पहाटे पाच वाजता, साडेचार पाच वाजता आमचं नामचिंतनाला सुरुवात होते.
हं. हं.
ते आम्ही रात्री अकरापर्यंत नामचिंतन करतो आणि वाटणी शिस्तीनं की सुंदर प्रकारचं गात नाचत असणारं त्या भगवान पांडुरंगाला भेटण्यासाठी का तर.
नाम. हं. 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 हं.